हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे मदर्स डे. तर मदर डे दिवशी आम्ही सगळ्या बहिणी मिळून आईच्या घरी गेलो आणि आईच्या घरी छान असं म्हटलं आपण छान असं आईबरोबर मदर्स डे सेलिब्रेशन करू. त्याबरोबर वहिनी, सगळ्या बहिणी, आई, चुलती सगळ्यांना सगळ्यांनी मिळून आम्ही छान असं मदर्स डेचं सेलिब्रेशन केलं. खूप छान वाटलं आणि खूप दिवसातून असं आम्ही एकत्र आलो होतो. इतका एन्जॉय केला, इतका एन्जॉय केला की आम्ही आमचा आनंदही गगनात मावेना. तर चला पहा तुम्ही आम्ही कसा मदर्स डे सेलिब्रेशन केला आहे ते.
आता इथं केक मांडू आपण छान. काय ते यायच्यात ना आहे. आता केक मांडायचा आहे. केक नेलाय गुडेन. इकडे या ना, एक फोटो काढ.
भावाची मुलं वगैरे सगळे केक मांडण्यासाठी टिपवाय वगैरे आणत होते. सगळ्यांनी मिळून खूप छान असा कार्यक्रम सेलिब्रेट केला.
मदर डे म्हणजे आईच असतो. त्यात सगळे आले आता, आम्ही का असं नाही की तुम्ही ते सगळीच आहे.
चला तर मग केक वगैरे आणला आहे, बघूया पुढे आपण काय होतंय ते.
वहिनी जा ना बोलव. ए हर्षद, जा त्या गीतांजली मामी त्यांना बोलव, जा तेवढीच राहत मग करून टाकायला. Happy मदर्स डे.
आम्ही सगळ्याजणी मिळून सगळं नियोजन करत होतो बसण्यासाठी वगैरे, आईला त्यांना खुर्च्या वगैरे, आणि आम्ही बाजूलाच उभा राहणार होतो. म्हणजे जे आई चुलती वगैरे आहेत त्यांना असं मध्यभागी बसवणार होतो. आणि छान असं आम्ही बाज वगैरे आणलेली आणि बाजेवरती छान असं बेडशीट टाकलेलं. बेडशीट खूप दिवसाचं होतं, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीचं, म्हणून खूप सगळेजण हसले. आईने किती दिवस असं जपून ठेवलं आहे, किती छान दिसते असं नव्यासारखं. आई काही जा कार्यक्रम असेल तरच ते काढते आणि छान धुवून ठेवून देते. सगळ्यांना खूप आठवण आली त्याची. आम्ही आलं तरच हे बेडशीट बाहेर निघतं. बारा वर्ष झाली या बेडशीटाला, तरी ते कसं असं नव्यासारखं दिसते असे सगळे बोलत होते. सगळ्यांनी मिळून त्याची घडी घातली, एवढं मोठं ते बेडशीट. आराध्याचं सगळ्यांना बोलवायचं काम चालू होतं. तिला केक खायची खूप घाई चाललेली, म्हणून आराध्या सगळ्यांना बोलू बोलू घेत होती. सगळ्यांच्या आवडीचा पायनॅपल फ्लेवरचा केक आणला होता.
हा हा, तू इथं बस बापूच्या, तू इथं बस.
खुर्चीवरती आधी सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात मोठ्या चुलतीला बसवलं. सगळ्यात मोठी चुलती म्हणजे माझी ती सख्खी मावशी आहे. माझी आई आणि माझी सगळ्यात मोठी चुलती सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहेत आणि बाकी दोन चुलत्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही सगळ्यात मोठ्या चुलतीला बसवलं, नंतर माझ्या आईला बसवलं, तीन नंबर चुलतीला बसवलं आणि चार नंबर सगळ्यात छोट्या चुलतीला बसवलं. आणि आम्ही सगळ्या वहिनी आणि सगळ्या बहिणी मिळून पाठीमागे उभा राहिलोत आणि छान असे थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि नंतर मदर्स डे सेलिब्रेशन केला आणि केक कापला.
शुगर येईन नाही एका एकाला शुगर होईन जास्त. साखर आहे, केक नका चारो, शुगर लय होईल.
ए चारू नको, फक्त धर तसं.
आम्ही सगळ्या बहिणींनी मिळून सगळ्या आईला, चुलतीला ह्यांना केक भरवला आणि नंतर सगळ्या वहिनींना तर केक खाऊ घातला आणि सगळ्यांनी मिळून खूप सारा एन्जॉय केला. एकमेकाच्या गालाला वगैरे लावून खूप सारा धिंगाणा केला आणि केक खाऊन सगळा संपवला आणि नंतर परत थोडंसं निवांत बसलो आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून खूप खूप गप्पा मारल्या.
केक संपवला. ए त्रिशू इकडे या.
आम्ही काढलेले सुंदर फोटोज. अशा प्रकारे आम्ही आईच्या घरी छान असा सगळ्यांनी मिळून मदर्स डे सेलिब्रेशन केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.